हॅलो फ्रेंड्स, घरच्या टेस्टी खानामध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे हरे भरे कबाब रेसिपी. एकदम सोप्या पद्धतीने रेसिपी शेअर केलेली आहे, नक्की बघा. तर त्यासाठी ते मी 2 जुडी पालक घेतलेली आहे. पालक मस्त हिरवीगार फ्रेश पालक घेतलेली आहे. स्वच्छ साफ करून स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घेतलेली आहे. सोबतच आपल्याला एक वाटी इतकं हिरवा वाटाणा लागणार आहे. तर पाणी बॉईल करण्याकरिता ठेवलेलं होतं. पाण्यामध्ये आपण स्वच्छ धुवून घेतलेली पालक ॲड करून घ्यायची आहे. लगेच सोबत आपल्याला वाटाणेसुद्धा ॲड करून घ्यायचे आहे आणि छान असं 2 मिनटापर्यंत याला बॉईल करून घ्यायचं आहे. तर इथे मी पालक आणि वाटाणे व्यवस्थित असं बॉईल करून घेत आहे. आता आपल्याला या वेळेवर यामध्ये अर्धा चमच इतकं मीठ ॲड करायचं आहे आणि परत आपल्याला 1 मिनिटापर्यंत पालक वाटाणे व्यवस्थित बॉईल करून घ्यायचे आहेत. इथे पालक आणि मटर व्यवस्थित बॉईल झालेले आहेत. आता हे पूर्ण मी काढून घेणार आहे. तर एका चाळणीमध्ये आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. याच्यातलं पूर्ण पाणी नितरवून घ्यायचं आहे. पाणी अजिबात ठेवायचं नाही आहे. जर यामध्ये पाणी राहिलं तर थोडंसं पातळ होऊ शकतो आणि व्यवस्थित आपल्या टिक्क्या बनणार नाही, कबाब व्यवस्थित शेपमध्ये बनणार नाही. त्यासाठी याच्यातलं पूर्ण पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर अशी एक चाळणी घ्यायची आणि त्यामध्ये मटर आणि पूर्ण पालक काढून थंडगार होईपर्यंत याच्यातलं पूर्ण पाणी नित्रेपर्यंत काढून घ्यायचं. तर मी अशा प्रकारे एका चाळणीमध्ये ॲड करून ठेवलेलं होतं 10 ते 15 मिनटासाठी. आपली पालक आणि मटरसुद्धा थंड झालेला आहे आणि याच्यातलं पाणीसुद्धा पूर्णपणे निघालेलं आहे. अशा प्रकारे आपल्याला पूर्ण पाणी याच्यातलं काढून घ्यायचं आहे. असं जर काढायचं नसेल तर तुम्ही हातानेसुद्धा प्रेस करून याच्यातलं पूर्ण पाणी काढू शकता. तर पाणी पूर्ण निघालेलं आहे आणि पालक मटर व्यवस्थित थंडसुद्धा झालेले आहे. तर एका मिक्सरच्या पॉटमध्ये ॲड करून आपण याला पेस्ट करून घेणार आहोत. तर याची दरदरी पेस्ट करून घ्यायची आहे, अशी जाडसर, जास्त बारीक पेस्ट करायची नाही आहे. तर इथे मी मिक्सरला लावून फिरवून घेणार आहे. तर तुम्ही यामध्येच 2 हिरवी मिरचीसुद्धा ॲड करू शकता. मी यामध्ये हिरवी मिरची ॲड न करता ज्या वेळेला आपण बॅटर बनवणार आहोत त्यावेळेला मी ॲड करणार आहे. जर तुम्ही या वेळेवर ॲड करायचं असेल तर तुम्ही या वेळेवरसुद्धा ॲड करून घेऊ शकता. तर पूर्ण ॲड करून झालेले आहेत. ते मिक्सरला लावून व्यवस्थित पेस्ट तयार करून घेतलेली आहे. तर पालक आणि मटरची पेस्ट तयार झालेली आहे. लगेच बाकीचे साहित्यसुद्धा इथे मी तयार करून घेतलेले आहेत. त्यासाठी एक मीडियम साईजचा आलू बॉईल करून घेतलेला आहे. अर्धी वाटी गाजर चॉपरमध्ये चॉप करून घेतलेली आहे. अर्धी वाटी बेसन भाजून घेतलेलं आहे, छान बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर लागणार आहे. 3 ते 4 हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या लागणार आहे. 5 ते 6 लसणाच्या कळ्या ग्रेट करून घ्या किंवा चॉप करून एकदम बारीक बारीक कापून घ्या. तर इथे मी एक वाटी फुलगोबी बारीक चॉपरमध्ये चॉप करून घेतलेली आहे आणि सोबतच एक वाटी इतकं पनीरसुद्धा ग्रेट करून घेतलेलं आहे. तर सगळं साहित्य रेडी आहे आपलं. फटाफट आपण त्याला फोडणी घालणार आहोत. तर एक पॅन घ्यायचं आहे, त्यामध्ये 1 चम्मच इतकं तेल ॲड करायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की अर्धा चमचा जिरा ॲड करायचा आहे. जिरा तडतडला की लगेच त्यामध्ये लसूण ॲड करून घ्यायचे आहे. लसूण व्यवस्थित लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. लसूण इथे व्यवस्थित लालसर झालेली आहे. आता या वेळेवर आपल्याला त्यामध्ये बारीक चॉप करून घेतलेली फुलगोबी ॲड करायची आहे आणि आपल्याला गॅस फुल ठेवायची आहे, कारण याच्यातलं पूर्ण पाणी आपल्याला सुकवून घ्यायचं आहे. पाणी अजिबात राहिलं नाही पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला इथे शिजवून घ्यायचं आहे. तर गॅसची फ्लेम थोडीशी हाय ठेवायची आहे आणि लगेच आपण त्यामध्ये 1 मिनटापर्यंत रोस्ट केल्यानंतर आपण गाजर चॉप करून घेतलेली गाजर ॲड करून घेतलेली आहे. लगेच हिरवी मिरची ॲड करत आहे. तर मी हिरवी मिरची नंतर याच्यासाठी ॲड केलेली आहे, कारण तेलामध्ये ॲड केली असती तर जळाली असती, त्यामुळे आपण नंतर ॲड करून घेतलेली आहे. आता हिरवी मिरचीसुद्धा ॲड करून घेतल्यानंतर थोडंसं मी 1-2 सेकंदपर्यंत परतून घेतलेलं आहे आणि लगेच त्यामध्ये पालक आणि मटरची पेस्ट ॲड करून घेतलेली आहे. आता आपल्याला परत 2-3 मिनिटापर्यंत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण व्यवस्थित मिक्स करून तयार आहे, पण याच्यामध्ये थोडंसं मला पाण्याचं प्रमाण वाटत आहे. तर यावेळेवर यामध्ये मी चवीपुरतं मीठ ॲड करून घेत आहे आणि परत थोडंसं 1-2 मिनिटापर्यंत हाय फ्लेमवर याला भाजून घेणार आहे. म्हणजे ज्यामध्ये थोडंसं पाणी दिसत आहे तो पाणीसुद्धा यामध्ये राहणार नाही. तर आपण पाणी जर यामध्ये थोडंसं ओलसर राहिलं तर आपल्याला टिक्क्या व्यवस्थित बनणार नाही, कबाब व्यवस्थित बनून तयार होणार नाही शेपमध्ये. त्यासाठी यातला पूर्ण पाणी मी ड्राय करून घेतलेलं आहे. तर मिश्रण आपलं तयार आहे, थंड होत आहे तोपर्यंत इकडे सगळे मसाले बघून घेऊया. तर ते मी हळद घेतलेलं आहे, मिरची पावडर, धने पावडर, कसुरी मेथी, कॉर्नफ्लॉवर आणि चाट मसाला आणि गरम मसाला. आता लगेच मी कबाबचं मिश्रण तयार करून घेणार आहे. तर त्यासाठी आपण जे तयार करून घेतलेलं पालक आणि वाटाण्याचं मिश्रण आहे ते एका वाट्यामध्ये काढून घेतलेलं आहे. बघा अशा प्रकारे काढून घेते. त्यामध्ये बाकीचे सगळे साहित्य आपण आता लागणारं पूर्ण ॲड करून घेणार आहे. तर इथे सगळ्यात आधी मी यामध्ये पनीर ॲड केलेलं आहे, ग्रेट करून घेतलेलं. आता यामध्ये चवीपुरते सगळे मसाले ॲड करून घ्यायचे आहेत. तर एक आलू घेतलेला आहे मी, तोसुद्धा इथे मी ग्रेट करून यामध्ये ॲड करून घेत आहे. तर इथे मी आलूसुद्धा ग्रेट करून घेतलेला आहे. लगेच यामध्ये मसाले ॲड करून घेऊया चवीपुरते. तर इथे 1 चमच इतकी मिरची पावडर ॲड केलेली आहे, अर्धा चमच धने पावडर, अर्धा चमच गरम मसाला, अर्धा चमच हल्दी पावडर, अर्धा चमच चाट मसाला, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर. आता कसुरी मेथी घेतलेली आहे, तर ती हाताने क्रश करून ॲड करा, म्हणजे मस्तपैकी फ्लेवर येईल कबाबमध्ये. तर अशा प्रकारे दोन्ही हातामध्ये ॲड करून व्यवस्थित क्रश करून ॲड केलेली आहे. आता आपल्याला यामध्ये बाइंडिंगसाठी कॉर्नफ्लॉवर ॲड करायचं आहे. तर इथे मी एक छोट्या वाटीने 2 ते 3 मोठे चमचे भरून कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे.
आणि मी भाजून घेतलेलं बेसन ॲड करत आहे, कारण की मी इथे शॅलो फ्राय करणार आहे. जर तुम्ही शॅलो फ्राय न करता जर डीप फ्राय करणार असाल तर तुम्ही याला कच्चा जरी वापरला तरी चालते. तरी ते मी शॅलो फ्राय करत असल्यामुळे भाजून घेतलेलं बेसन ॲड करत आहे. तर इथे मोठे चमचे भरून 3 चमचे इतकं मी बेसन ॲड केलेलं आहे भाजलेलं. आता व्यवस्थित हा मिश्रण मिक्स करून घेऊया हलक्या हाताने. छान असं मिश्रण इथे मी मिक्स करून तयार करून घेतलेलं आहे. आता कबाब करण्यासाठी व्यवस्थित मिश्रण तयार आहे. तर बघू शकता खूप छान, बिलकुल पाणी नाही आहे आणि घट्टसर असा मिश्रण तयार करून घेतलेला आहे. सोबत आपल्याला इथे लागणार आहे काजू. तर 10 ते 12 इथे आपल्याला काजू लागणार आहे. जेवढे आपले कबाब बनतील तेवढे इथे काजू लागणार आहे. तर अशा प्रकारे एक मीडियम साईजचा पेढा घ्यायचा, व्यवस्थित दोन्ही हाताच्या मध्ये ठेवून प्रेस करून कबाबच्या शेपमध्ये आकार द्यायचा त्याला. आणि इथे कबाब बनून तयार आहे. मधोमध अशा प्रकारे काजू ठेवायचं, प्रेस करून घ्यायचं आणि एक एक करून सगळे कबाब इथे आपण रेडी करून घेणार आहोत. तर अशा प्रकारे मी एक एक करून सगळे कबाब इथे तयार करून घेतलेलं आहे. बघा दुसरासुद्धा बनवून दाखवला आहे तुम्हाला. याच प्रकारे एक एक करून मी सगळे कबाब इथे बनवून घेतलेलं आहे. लगेच इकडे पॅन ठेवलेलं होतं, त्यामध्ये तेल ॲड केलेलं आहे. 2 ते 3 मोठे चमचे तेल व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. एकदम गरम करायचं नाही, मीडियम गरम करून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. एक एक करून सगळे कबाब यामध्ये ॲड करून घेतलेलं आहे. तरी ते मी सगळे कबाब ॲड केल्यानंतर 2-3 मिनिटापर्यंत व्यवस्थित एका साईडने कबाबला भाजून घेतलेला आहे. कबाब एक साईडनं तयार झालेले आहे. तर आता याला एक एक करून पलटवून घेणार आहे हलक्या हाताने, म्हणजे कबाब तुटणार नाहीत. तर इथे एक एक करून सगळे कबाब पलटून घेतल्यानंतर दोन्ही साईडने कबाब व्यवस्थित फ्राय करून तयार आहे. आता मी हे कबाब काढून घेते, लगेच दुसरी बॅचसुद्धा यामध्ये टाकून घेणार आहे. खूप छान कबाब इथे बनवून तयार आहे. घरभर सुगंध सुटलेला होता ज्यावेळेला मी फ्राय करत होते त्यावेळेला. तर इथे आपले कबाब एक बॅच तयार आहे, दुसरी बॅच ॲड करून घेत आहे. तर जोपर्यंत दुसरी बॅच तळून रेडी होणार तोपर्यंत आपण लगेच इकडे ग्रीन चटणी बनवून घेऊया. त्यासाठी ते मी कोथिंबीरची चटणी बनवणार आहे, एकदम चटपटी. त्यासाठी एक मुठभर इतकी कोथिंबीर छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे. 2 हिरव्या मिरच्या ॲड करायच्या आहेत. 4 ते 5 लसणाच्या कळ्या ॲड करून घ्यायच्या आहे. माझ्याकडे चॉप केलेली असल्यामुळे मी चॉप केलेली ॲड करत आहे. तुम्ही 4-5 इथे लसणाच्या कळ्या अख्ख्या ॲड केल्या तरी चालेल. तर अर्धा लिंबूचा रस ॲड करत आहे. अर्धा इंच अद्रकाचा तुकडा बारीक चिरून ॲड करून घेत आहे. थोडंसं चवीपुरतं मीठ ॲड केलेलं आहे. 2 चम्मच दही ॲड करून घ्यायची आहे आणि मिक्सरला लावून छान असं चटणी बनवून घ्यायची आहे. तर चटणीचा कलर हिरवाच राहायला पाहिजे, ग्रीन चटणी आहे आपली. त्यासाठी ते मी 2 क्यूब आईसचे टाकलेले आहेत. तर चटणी बनवून तयार झालेली आहे आणि मी ते कबाबसोबत चटणी सर्वसुद्धा केलेली आहे. खूप छान कबाब बनवून तयार झालेले आहेत. चटणीसुद्धा मी इथे सर्व केलेली आहे. तुम्ही हवी तर बाजूला सर्व करू शकता. मी इथे कबाब व्यवस्थित सजवून घेतलेले आहे. जर तुम्ही अशा प्रकारे एखाद्यांना सर्व कराल तर ते बघूनच त्यांच्या तोंडातसुद्धा पाणी तर सुटणारच आहे, पण बघल्याबरोबरच तारीफ करतील की खूप अप्रतिम बनवून तयार झालेले आहेत आणि चवीलासुद्धा इतकेच भारी लागतात. ते एकदा नक्की ट्राय करून बघा.